गुड मॉर्निंग सगळ्यांना. So welcome back to our channel अधूनमधून. आणि मला वाटतंय हे गुड मॉर्निंग पण आता अधूनमधूनच ऐकायला मिळणार आहे. असं सकाळ सकाळी एका बाजूला ऊन आणि एका बाजूला असे ढग जमा झालेले बघितले का असं वाटतं आता पावसाळा सुरूच झाला. आणि त्यात ही आमची मनू, हे आमच्या घरातलं एक नवीन सदस्य. हिला काही आम्ही कुठून आणलं नाही, ही डायरेक्टली आमच्या घरी आली आहे. छोटंसं पिल्लू होतं त्याचं, आता बघा किती मोठी झाली आणि हिची शिकारी नजर डायरेक्ट त्या कावळ्यावर आहे आणि बसली आहे खाली. म्हणजे काय बाबा, इमॅजिनेशन असतं एखाद्याचं. जसं तुम्ही थंबनेल वाचलंच असेल की आई चहा सोडणार का, तर आम्ही खूप आईंच्या मागे लागलो की आई नका चहा पीत जाऊ, नाही शरीराला चांगला, तुम्हाला एवढं पित्त होतं कशाला पिता, पण त्या ऐकायला तयार नव्हत्या. मग फायनली आम्ही त्यांना हे ऑर्गॅनिक इंडियाचे टर्मरिक, तुलसी आणि जिंजरयुक्त असे ते सॅशे आणून दिले. म्हटलं हे ट्राय करून बघा आणि सांगा तुम्हाला हे आवडतंय की नाही. त्यांनी ह्याच्या आधी पण ते लिप्टॉनचं ग्रीन टी वगैरे त्या प्यायल्या होत्या, पण त्यांना पर्सनली ते नाही आवडलं. तर हे काही नाही, नॉर्मल आपलं पाणी गरम करायचं कपभर आणि त्याच्यात ते सॅशे असतात, बॅग्स असतात, टी बॅग, त्या फक्त डीप करायच्या, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही करायचं. पण म्हटलं बघूयात आता त्यांना आवडतं की नाही, कारण की त्यांनी ग्रीन टी पिला होता. त्या म्हटलं अगं खूप कडवट आहे, मी नाही पिऊ शकत ते, मला काहीतरी तुम्ही दुसराच उपाय द्या. म्हणून आम्ही आता हे आणलं आहे आणि हा त्यांना आवडला आहे. मोस्ट ऑफ the times असं होतं की आपण जे आणतो ते एखाद्याला आवडलं की बरं वाटतं. पावसाळा सुरू झाला की इथं रोडला चिकचिक सुरूच झाली. एकतर इथं रस्त्याचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे जास्त चिकचिक होती. मग आई म्हटलं अगं आपल्याला भाजीला काही राहिलं नाही, संध्याकाळी जायचं म्हटलं का 4-5 वाजता कुठून ना कुठून ते आभाळ निघतंच आणि मग जायचं राहतं. म्हणून हे सकाळी हे ऑफिसला चालले होते, त्यांच्यासोबतच आई गेल्या आणि येता येता भाजीपाला घेऊन आल्या. मग त्यातली कामं थोडी मागच ठेवली. म्हटलं एकट्या माणसाला खूप बोर होतं निवडायला, एवढ्या भाज्या आणते, स्पेशली ती कोथिंबीर, गवार हे निवडायला खूप बोर होतं एकट्या माणसाला. म्हटलं आता आधी यांना मदतच करावी आणि मग उरलेली घरातली कामं करावी. हे कांदा बटाट्याचं ट्रे जरा बरं पडतं साहित्य वगैरे ठेवायला, असं कांदे बटाटे, आम्ही लसूण पण ठेवतो त्याच्यात. पण हे कांद्याचा काय प्रॉब्लेम आहे, याचे साल सुकले ना थोडे काही ह्याच्यातून गळायला सुरुवात होती. मग त्याच्यासाठी आधी आम्ही थोडासा पेपर आथरून घेतो आणि मग त्याच्यावर ठेवतो. खालचं सगळं आवरून झालं, म्हटलं चला वरती आता झाडून येऊयात. तर येत होते, ही चेअर माझं वर्क फ्रॉम होम आहे म्हणून मला घेतली. आणि बघा ह्या मॅडम निवांत, कुठेही बस बाई तू कामाला, मला काही घेणं देणं नाही, मला झोपू देत. मग काय आता हिला तर उठवायचा मूड नाही आहे. म्हटलं आता जर जेवण होईपर्यंत उठली तर ठीक, नाही तर मग खालीच बसावं लागेल. खाली आले, मग जेवण करून घेऊयात म्हटलं. ह्या माझ्या आजच सासूबाई आहेत, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या सासूबाई. तर आम्ही 3 पिढ्या सासूनाच्या आहोत. आणि मग काय दुपारचं जेवण आम्ही तिघीच सोबत असतो जेवण करायला. ह्याच्यावरून आठवलं, मला अजून पणजी आजी आहे, म्हणजे माझ्या आईच्या आईची आई आहे अजून, आणि चांगली म्हणजे 100 वर्ष तिने क्रॉस केलं असेल, पण एकदम धनधाकट आहे आणि अजून ऊस खाते सोलून स्वतःच्या हाताने असा. आणि चष्मा नाही, कसली गोळी नाही, नाही डायबिटीस ना BP. म्हणजे किती ना पूर्वीचे लोक एकदम फिट आणि हेल्दी असायचे. तिचं पण असं लिमिटेड खाणं, सकाळी टाईम टू टाईम असतं सगळं. एकतर जास्त पाऊस येऊन उघडून पण जात नाही आणि येत पण नाही, असंच झालं आहे आता सध्या. नॉर्मली आपल्या इथं थोडंसं ओलसर होतं आणि ते काय नाही लगेच सुकतं पण, लगेच ऊन पडतं त्याच्यामुळे ते लगेच सुकून पण जातं. त्या शेंगावरती वाळत घातल्या होत्या, मग त्या आता आतमध्ये घेतल्यात. काय माहिती त्या आता कधी सुकतील, त्याला बुरशी वगैरे नाही आली तर बरं होईल, बघूयात आता काय. हे आज लवकर घरी आले होते आणि असं बाहेर पावसाचं वातावरण असलं की काहीतरी गरम गरम खायची इच्छा होती. एकतर भजे म्हणा, मॅगी म्हणा, तर आम्ही पास्ता करायचं ठरवलं. पण सगळं झालं, मनाची तयारी, आता पास्ता करूया. आणि मग जाऊन पाहिलं तर पास्ता मसाला हाफच होता. म्हटलं जाऊ देत आता मॅगी मसाल्यातच आपण ॲडजस्ट करून घेऊयात. आणि रेड सॉस पण होतं. तर फायनली हे दिल्यावर खाणारा खुश म्हणजे आपण खुश. आता सध्या दिवस मोठा झाला आहे, तर मग संध्याकाळी आम्ही चालायला जातो इकडे. इकडे ना थोडेसे अजून प्लॉट पडले नाही आहेत, म्हणजे कोणी राहायला असं आलं नाही, त्याच्यामुळे इथे 5-6 लेन्स आहेत अशा जाण्यासाठी. तर नॉर्मली आम्ही सर्व लेननी एकदा एकदा जातो, अर्धा तास लागतो जायला, पण आम्ही असं ठरवतो बाबा की जाऊयात आपण प्रत्येक लेननी एकदा एकदा. आणि जर सकाळी गेलो तर अशी हनुमान चालीसा लावून जातो, 10 मिनटं हनुमान चालीसा चालेल, त्यावेळेत आपण 2 लेन कंप्लीट करायची, अशी कॉम्पिटिशन असते सहसा. तो असं सगळं झाल्यावर शेजारीच म्हणजे त्या शेवटच्या लेनच्या शेजारी ना असं शेत आहे, तेवढ्या परिसरात ना एवढंच हिरवळ वाटतं आणि सगळेजण थोड्या वेळ का होईना ह्या शेवटच्या लेनला थांबतात, थोडंसं निवांत वाटतं. मी आणि आईसुद्धा आम्ही कितीही चाललो ना किंवा नाही पण एखाद्या दिवशी एखादाच राऊंड मारला तरी पण आम्ही ह्या शेवटच्या लेनला निवांत थांबतो आणि गप्पा वगैरे मारतो. इथून आहे ना नगरच्या काही गोष्टी दिसतात, जसे काय कधी कधी ट्रेन दिसते, कारण की ट्रेनचा रस्ता ह्याच्या जवळूनच आहे. आणि किल्ल्यावरचा झेंडा, ह्याला तर मी परत झूम करून काढला आहे, कारण की खूप छान खूप छान वाटतं असं चालताना आपल्याला काहीतरी छान दिसतं. थोड्या वेळ बसून गप्पा मारल्या आणि कधी कधी असं निवांत पण बसतो आणि मग घरी यायला निघालो. घरी आलो तर ह्या मॅडम बाहेरून फिरून आल्याच होत्या, खायला टाक म्हणत होती. बरं हिचे काय कमी नखरे नाही आहेत. ही आली तेव्हा तुम्हाला विश्वास नाही बसणार, लापशी खाल्ली होती हिने, ते पण शिळी, कारण की एकदम सकाळ सकाळी आली आणि दूध नव्हतं घरी. तर आम्ही म्हणलं काय, एकदम छोटंसं पिल्लू वरडत वरडत आलं होतं घरी, तर म्हटलं काय टाकावं, तर आम्ही तिला, आमच्याकडे शिळी लापशी होती थोडी आदल्या दिवशीची, आम्ही ती टाकली आणि तिने ती खाल्ली. त्यानंतर ह्यांनी दिला ना ते कॅटचं खाणं असतं ते आणलं विकतचं. त्या दिवशीपासून आजपर्यंत हिने ना दुधाला ना चिकनला कशालाच तोंड नाही लावत, ना चपाती, काहीच नाही, हिला फक्त तेवढंच पाहिजे.
पण ते पण आज संपतच आलं होतं. मग मी थोड्या वेळ ऑफिसला लॉगिन केलं, ह्यांना म्हटलं आपण जाऊन ते आणूयात. फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं थोडं माझी मीटिंग होऊ देत. अर्धा एक तासाची मीटिंग होती माझी, ती मीटिंग कंप्लीट केली आणि म्हटलं मग निघूयात आपण. तिला खायला आणावं लागेल, कारण की ती उपाशी ठेवून जमत नाही, तिला चपाती पण खात नाही. ती 2 दिवस एकदा उपाशी राहिली, ते आम्हाला माहीत नव्हतं ते दुकान कुठं आहे. 2 दिवस उपाशी राहिली, पण तिने नाही तर नाहीच चपाती खाल्ली, ना दूध पिलं, ना चिकन कच्चं, ना शिजवलेलं, काहीच नाही खाल्लं. मग आम्ही इथून निघालो आणि आम्हाला आधी हे माहीत नव्हतं शॉप इथंच आहे, रंगोलीच्या समोरच शॉप आहे तिथे. आणि ह्याच्या आधी हे डायरेक्ट नगरवरून आणायचे खायला तिला. मग आम्ही त्या शॉपमध्ये गेलो. तुम्ही बघा, कुत्र्यांचे मांजरांचे एवढे लाड आहेत जगात सध्या चाललेले. एवढं सगळं खाणं कुत्र्या मांजराचे, त्यांच्या खेळण्या आहेत तिथे. प्रत्येक वयानुसार त्यांना काय खायला पाहिजे ते. आणि काही मांजरींना पिल्लं होणार आहेत, मग त्यांच्या पिल्लांचं पण आणि त्यांना पण, आमच्या पण मांजरीला पिल्लं होणार आहेत. मग आम्ही पण तिला कॅट आणि किटन्सचंच आणणार आहे खायला आज. तिथं त्यांचे पपीजचे पण खूप आहे. आम्ही एकदा आमच्या कुत्र्याला पण आणलं होतं हे. ते तर बोन्सच्या शेपमध्ये, काही काही माशांच्या शेपमध्ये, बोन्सच्या शेपमध्ये असतं. म्हणजे आपल्याला वाटतं की ते हाडकंच आहेत, पण हे कॅल्शियमचं बनलेलं असतं. ते कुत्र्यांचे दात सळसळू नये म्हणून तो काहीतरी प्रकार आहे. हे तर आपण लहानपणी चॉकलेट्स खायचो तो प्रकार. म्हणजे इतकं काही काही आता कुत्र्या मांजरांसाठी पण निघलं आहे ना, मी तर कधीच बघितलं नाही. इकडं आल्यावर पहिल्यांदा बघितलं की कुत्र्या मांजराची पण असे दुकानं असतात आणि त्यांचे पण सेपरेट सेपरेट प्रॉडक्ट्स असतात. त्या मालकाचीच मांजर होती. आता आमच्या ह्यांना जेवढी मांजर आवडती, त्या मालकाची मांजर 2-3 मिनटं घेतली. मग आम्ही आमच्या मांजरीला मदर्स अँड किटन्सचं ग्रेन झिरोचं ओशन फिश वगैरे असतात त्याच्यात, त्याचं बनवलेलं असतं त्याच्यापासून. मग ते घेऊन आलो. मग काय, मनूची मज्जाच झाली आज. मनूनी ते थोडं आल्या आल्या खाल्लं आणि एकदम आम्ही जिथं जाऊ तिथं तिला यायचे. वरती आलो झोपायला, वरती ती आमच्यासोबत आली. तर अशा प्रकारे होता अधूनमधूनचा मिनी व्लॉग. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर जरूर ह्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच अधूनमधून व्हिडिओजला आणि अधूनमधून चॅनल्सला भरभरून प्रेम द्या.